Nitesh Rane बोलतायत, थेट जाऊया.
हे फार स्वप्नातला गोष्ट आहे. आणि एक लक्षात घ्या, मराठा समाजाशी आमची लढाई नाही, मराठा समाजाचे आम्ही लोक आहोत. पण एक व्यक्ती अगर मराठा समाजाला वेठीस धरत असेल, मराठा समाजाची बदनामी करत असेल, तर त्यावर कधीही आमचा समाज खपवून घेणार नाही. त्यांच्या अवतीभोवती असलेले जे काही तरुण मुलं आहेत त्यांनाही सांगतो की उगाचच्या अंगावर केसेस घेऊ नका, उद्या केसेस काढण्यासाठी मग कोणी येत नाहीत. म्हणून हे सगळे जे आंदोलनं चालू आहेत, हे सगळी जी भूमिका आहे, जे शिव्या शाप देण्याची जे हिंमत करतायत ना, हे कोणाच्या जोरावर करतायत? आता सगळे त्यांचे जुने सहकारी बोलतायत की हे पवार साहेबांच्या अतिशय जवळचे आहेत. मग ही तुतारीचे आवाज बाहेर येत आहे का? तोंडातून तुतारी वाजवण्याचं काम होत आहे का? ह्या सगळ्याची भूमिका कधी ना कधीतरी स्पष्ट झाला पाहिजे. मराठा समाजाबरोबर आमचं महायुतीचं सरकार आहे, ओबीसी समाजाबरोबर आहे, धनगर समाजाबरोबर आहे, हिंदू समाजातल्या प्रत्येक जातीबरोबर आमचं महायुतीचं सरकार आहे.
संजय राऊत म्हणतायत की Devendra Fadanvis म्हणाले बोलवता धनी कोण, तर Devendra Fadanvis यांच्या आजूबाजूला बसणार आहेत म्हणजे मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवारच बोलवता धनी नाहीत का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला संजय राऊत.
संजय राजाराम राऊतला सांगेन, रात्रीची अगर 90 थोडी उतरली असेल तर तुम्ही रात्री बेरात्री आणि कालपासून कोणाकोणाला फोन हे संजय राजाराम राऊत लावत होते ना, ह्याचे जरा कॉल रेकॉर्ड बघायला पाहिजे. सिल्वर ओकला किती फोन गेले, ह्यांच्या Jarange पाटलांच्या आजूबाजूच्या लोकांना किती फोन गेले, या सगळ्याचा कधीतरी CDR तपास निघाला पाहिजे, जेणेकरून कळेल ही स्क्रिप्ट नेमकं कोणाची. आता काल आमच्या Devendra Fadanvis साहेबांनी अतिशय योग्य मुद्दा काढला. Jarange पाटील फक्त Devendra फडणवीसांवरच कशाला टीका करतात? आणि जी भाषा, जी टीका शरद पवार गटातले लोक सातत्याने मुद्दे काढून फडणवीस साहेबांवर बोलतायत, जी भाषा उद्धव ठाकरे सातत्याने भाषणाच्या माध्यमातून करतायत, तीच भाषा Jarange पाटील करतायत, सेम टू सेम. म्हणजे कॉपी अँड पेस्ट केलंय की काय भाषण? म्हणजे स्क्रिप्टचा फॅक्स किंवा स्क्रिप्टचा ईमेल किंवा व्हॉट्सॲप आता कुठून येतोय हे आता लोकांना कळायला लागलेलं ना स्पष्ट. काहीतरी फरक केला पाहिजे. म्हणून राजकीय आंदोलनाला आम्ही कोणी पाठिंबा किंवा स्वागत करणार नाही. आणि जेवढे लोक आम्हा लोकांना Jarange पाटलांचे समर्थक म्हणून फोन करतायत ना आणि विविध गोष्टी सांगतायत, काय काय घाणेरडी भाषा करतायत, त्या प्रत्येकाला सांगेन, प्रत्येकाचा नंबर आमच्याकडे आहे. मराठा समाजाचा कुठलाही सुद्धा नागरिक अशा पद्धतीचे फोन करणार नाही. तुमचे प्रत्येकाचे फोन नंबर आहे, तुमच्या प्रत्येकाचा पत्ता आमच्याकडे आहे. आज नाही तर उद्या जेव्हा पोलीस तुमच्या घरापर पत्त्यावर पोचतील ना, तेव्हा मग कोणी तुम्हाला वाचवायला येणार नाही, लक्षात ठेवा.
एक स्टेटमेंट त्यांनी केलंय की Jarange पाटील म्हणतायत की फडणवीस यांना निवडणुकीपूर्वी अडचणीत आणलं.
कोण बोलतंय?
Jarange पाटील म्हणतायत की निवडणुकीपूर्वी फडणवीस यांना आम्ही अडचणीत आणलं.
अरे Jarange पाटलांना सांगेन, आपण आरक्षणावर बोलू, सगळ्या सोयऱ्यांच्या मुद्द्यावर बोलू. फडणवीस साहेबांना अडचणीत आणण्यासाठी ना 100 जन्म घ्यायला लागतील, म्हणून एवढी भूमिका मांडण्याची हिंमत कोण महाराष्ट्रामध्ये करू नये. आम्ही लोक इथे आहोत.
एकेरी भाषा आणि शिवराळ भाषेचा वारंवार वापर.
मला आश्चर्य वाटते, एकही काल माध्यमनी जीभ घसरली, हा खालची पातळीची भाषा केली किंवा बीप पण साधं वाजवलं नाही का हो? ह्याच्यावर आक्षेप आहे आमच्या पत्रकार मित्रांवर आमचा. कारण आम्ही लोक काही बोललो, कोणाच्या हिताचं बोललो तर लगेच नितेश राणेची जीभ घसरली, बीप तरी वाजून दाखवतात. काल तो उठसूट आमच्या म्हणजे एका माजी मुख्यमंत्र्याला, एका आत्ताच्या उपमुख्यमंत्र्याला, एका सन्मानित नेत्याला शिव्या दिला जात आहेत, साधा बीप पण वाजवला नाही कुठल्याही चॅनलनी. म्हणून उगाच तर फडणवीस साहेबांवर सातत्याने अगर, अरे तोच माणूस उद्या कोर्टात अगर आपल्या आरक्षणाची केस जेव्हा जाईल ना, फडणवीस साहेबच तिथला मोठ्यातला मोठा तज्ज्ञ वकील उभं करून आपली बाजू लावून धरणार आहेत, जी 2014 ते 19 मध्ये केली, पण नंतर त्या आलेल्या नालायक उद्धव ठाकरेला जमलं नाही ते. पण आता फडणवीस साहेबच आपली लीगल बाजू तिथे लावून धरणार आहे, हे मराठा समाजाने लक्षात ठेवावं.
राणे साहेब, जरांगेंच्या मागे बोलाविता धनी कोण आहे असं तुम्हाला
सर, पोलिसांवर जी दगडफेक झाली,
हा,
वाटतंय? जरांगेंच्या मागे बोलाविता धनी कोण आहे असं तुम्हाला वाटतंय?
मी आता काय काय वेगळं बोललो की काय?
बरं,
आतापासून समोरच उभे होता तुम्ही.
बरं, तुम्ही इथे बोलताय, आदित्य ठाकरे आता येत होते पोडियम जवळ,
सर, ते पोलिसांवर जो हल्ला झाला त्यामागे
हा, अरे बापरे, असं कसं झालं?
तुम्हाला पाहून पुन्हा ते मागे वळले.
अडचण झाली रे, जाऊ का?
<laughs> सर, पोलिसांवर जो हल्ला झाला, सर,
हा, उगाच
राज्यातील जी विकास कामं होत आहेत ते
पोलीस थांब ना दोन
मेडिकल स्टोअर वरून डायपर विपर काय लहान मुलांचं, जॉन्सन जॉन्सनचं.
सर, सर, पोलिसांवर जो हल्ला झाला त्यामागे Jarange पाटील यांचा हात असल्याचा त्यांचे सहकारी आता आरोप करू लागले.
कारण का जे सहकारी त्या क्षणावेळी अंतराळी सराटीमध्ये होते, त्या आंदोलनामध्ये होते, ते अगर खरंच बोलत असतील तर त्यांची नार्को टेस्ट करा ना सगळ्यांची, Jarange पाटलांची पण नार्को टेस्ट करा, खरं कळेल ना. उगाच आमच्या पोलिसांची बदनामी त्या निमित्ताने जी झाली की पोलिसांनी चुकीचा लाठीचार्ज केला, हा पोलिसांवर अपशब्द म्हणले गेले, तर या गोष्टीची कधी ना कधी तरी चौकशी झाली पाहिजे, माहिती बाहेर आली पाहिजे.
सरकारकडून जी विकास कामं आहेत ती उद्घाटन करण्यात सरकारचा वेळकाढूपणा होत आहे. आदित्य ठाकरेंनी एक सकाळी ट्विट केलं आणि दुपारी ट्विट केलं आणि लगेच सरकारला जाग आली आणि जो ब्रिज आहे त्याचं आज उद्घाटन होत आहे.
बापरे बापरे, हा ह्याच्यावर पण ट्विट करा ना जरा एक, ह्याच्यावर पण एक ट्विट होऊन दे.
आता तुम्हाला बघून ते पाठीमागे गेले. वारंवार टीका करतायत की सरकार वेळकाढूपणा करताय. कशावरती?
मी आली आणि मी गेली. अरे जाऊन दे रे, त्याचा आवाज फुटत नाही आणि तो काय इथे माझ्या बाजूला उभा राहणार, आणि मला कमरेवर घ्यायची सवय नाही.
सर, हिंदी में जानना चाहते हैं, जिस तरीके की भाषा का प्रयोग कल Jarange पाटिल ने Devendra Fadanvis किया, क्या?
देखिए, Jarange पाटिल जी को मैं कहूंगा, आप मराठा आरक्षण के बारे में बोलेंगे, मराठा समाज के हित के बारे में बोलेंगे तो हम सब समाज के साथ में अभी तक मराठा समाज के लिए बहुत लोगों ने आंदोलन की, बहुत लोगों ने बहुत संघर्ष किया है. मराठा क्रांति मोर्चा है, मराठा ठोक मोर्चा है, हमारे नरेंद्र पाटिल जी है, हमारे छत्रपति संभाजी राजे है, हमारे उदयन राजे, बहुत लोगों ने किया है, मगर कभी किसी ने इस तरह समाज की बदनामी की नहीं. जिस तरीके से उन्होंने हमारे उप मुख्यमंत्री साहब को कल गाली दी, जो भाषा का इस्तेमाल किया ना, उसको मराठा समाज हम नहीं कहेंगे. मराठा समाज की कल बदनामी हुई है तो उस बारे में Jarange पाटिल जी ने माफी मांगना चाहिए. एक व्यक्ति मतलब मराठा समाज नहीं है, सरकार उनके साथ में. अभी तक जितनी उन्होंने, कल हमारे मुख्यमंत्री जी का स्टेटमेंट देखा रहेगा, जितनी उन्होंने मांग की है ना, सबके ऊपर सरकार काम कर रही है, कुछ डिसीजन ले चुके हैं, 10% आरक्षण ऑलरेडी दे चुके हैं, और फिर ये बाकी का काय के लिए चाहिए फिर? मतलब सिर्फ आपको राजनीति करनी है, अपने पॉलिटिकल बॉसेस को खुश करना है, जहां से स्क्रिप्ट आ रही है उनको अगर खुश करना है ना, तो आज नहीं तो कल सच्चाई बाहर आ जाएगी. कौन उनका कौन स्क्रिप्ट भेज रहा है उनको,
राष्ट्रवादी से कनेक्शन है, ऐसा आपने बताया.
मैंने नहीं बताया. उनके साथ जो उठने सोने वाले लोग हैं, हाँ, अनशन करने वाले जो लोग हैं, वो कल 2-3 दिन से प्रेस कॉन्फ्रेंस ले रहे. हर कोई बोल रहा है कि ये पवार साहब से कनेक्टेड आदमी है, हर कोई बोल रहा है ये वहां के लोकल आमदार राजेश टोपे जी का आदमी है. तो जो सच है, दूध का दूध पानी का पानी होना चाहिए ना कभी तो. ये हम लोग नहीं बोल रहे.